दादा, त्यावेळी जो खरेदी केला होता सुंदर, कसं काय याचं कुठपर्यंत नियोजन आले?
सुंदरचं बोलला तर नक्कीच तुम्हाला 10 ते 15 दिवसात मैदानात दिसेल बैल.
त्यापासून सर्जामध्ये पळाला आहे, स्वामीमध्ये पळाला आहे, तिकडं लखनमध्ये पळाला आहे.
त्यांनी बैल जी घेतली ज्यांच्याकडून, काही माणसं चांगली निघाली, काही वाईट निघाली, पण
आता उद्याच्या नियोजनासाठी तुम्ही मला वाटतं 5 का 6 बैल तुमची लावलेले आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
संतोष शेठ तोडकर विटावे ठाणे याच्या नावातच आमच्या जेवढ्या पण गाड्या असतात आम्ही त्यांच्याच नावाने पलवतो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव विशाल अंकुश म्हात्रे, उसरघर डीजे ब्राव.
दादा, आता जो उद्याचं मैदान आपलं येणार आहे त्यासाठी कशी काय तयारी केली आहे?
आमची तयारी तर आहेच. आपले संतोष तोडकर विटावे ठाणे यांची बैलं असतात इथे उसरघरला माझ्याकडे, आणि आपली पण बैलं आहेत.
कसं काय त्यांच्या तुमचे संबंध कसं काय, काय सांगाल त्याबद्दल?
माझे बोलला तर संतोष तोडकर आणि मी एकदम जवळचा मित्र आहे. 20 वर्ष झाले आमची दोस्ती आहे. तर त्याच्यातनं तो बैलगाडी क्षेत्रात आल्यामुळे त्याची बैलं माझ्याकडे त्यांनी हे केली.
कोणकोणती बैल आणलेत आपल्या दावणीला आता?
आता बोललं तर औरंगाबादला आपला माऊली म्हणून आहेत देवदास महाराज जगताप, त्यांच्याकडे आपला साई असतो.
हं.
आणि आता हा एक छोटा साई आपण घेतला आहे. आणि यासाठी आपण खास म्हणजे विदर्भातनं आपण जसं म्हणू शकतो तर त्यासाठी चेंडू तो एक बैल आणला आहे, त्याचे मालक आहे ते.
हं. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय नाव तुमचं?
देवीदास महाराज जगताप, संभाजीनगर.
आपल्या नंतर काय नाव आहे?
हा छोटा साई. हा बैल आत्ता एक संजना केसरी म्हणून मैदान झालं तिकडं कन्नड तालुक्यात, तर तिथून घेतला आहे हा बैल.
हं.
आता याचा हा तिसरा मैदान झाला आहे, नंबरामध्येच आहे.
हां का.
हो, हा दोन्ही खांदी पळतोय.
तर कोणत्या गांधी बोलतो?
आता सध्या आम्ही डावीलाच पळवला आहे, दोन्ही खांदी बाहेरून आतून कुणी पण.
आतून का पब्लिक? हां. आतापर्यंत हे किती असे नंबर केले त्यांनी, काय सांगाल?
आतापर्यंत 3 नंबर केलेत आपल्याकडे आल्यापासून.
हां का. आणि तुमच्याकडे कसं काय बोला तो?
एक नंबर पळतो.
एक नंबर बोलतो का?
हो, चांगले म्हणजे नंबरात पळतो, एक नंबर.
नमस्कार दादा.
नमस्कार.
याचं काय नाव आहे?
याचं साई.
याचं पण साईज नाव आहे का?
हो, मोठा साई.
हा मोठा साईज का छोटा? कुठून घेतला होता आणि कसं काय याचा?
हा साई तिकडं संभाजीनगरहूनच घेतला होता, पण हा आदत असल्यापासून टॉपलाच पळतोय, म्हणजे पूर्ण टॉपच्या बैलात पळालेला आहे.
हां. हां का. मला वाटतं मागे त्यांनी वाटतं काहीतरी एक नंबर केला आता.
हो, आमदार केसरीला, संजना केसरीला एक नंबर केला. असे बरेच 14-15 मैदानामध्ये नंबर केलेला.
तेव्हा कोणामध्ये पळाला होता?
तो सम्राट म्हणून होता शाकीर दुर्गरीचा, इकडं 5 लाखाच्या मैदानाला ज्याने एक नंबर केला होता त्या सम्राटमध्ये होता.
हां. हां का.
हो,
सध्या स्पीड खूप चांगला होता, त्याबद्दल काय सांगाल?
स्पीड बोललो तर दोन्ही साईड एक नंबर स्पीड लावतो.
याचा पण उद्या नियोजन केलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो, याचं पण चांगलं टॉपचं नियोजन आहे उद्या.
हां का.
हा चांगल्या टॉपच्या बैलात आहे उद्या.
जेव्हा आदर असल्यापासून कोणकोणत्या नंदीमध्ये पळाला?
आदत असल्यापासून सर्जामध्ये पळाला आहे, स्वामीमध्ये पळाला आहे, तिकडं लखनमध्ये पळाला आहे संभाजीनगरच्या
हां, म्हणजे जेवढे पण जेवढे टॉपचे.
टॉपच्या बैलामध्ये पळाला आहे.
हां का.
हो, त्याचं नियोजन पण एक नंबर टॉपचा बैल.
हां का.
हो,
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
विकास विकास राठोड.
आज प्रथमच वाटतं तुम्ही मुंबईमध्ये आले, काय सांगा मुंबईचा प्रवास कसा आला?
शर्यतीसाठी आलो
हां का. कोणता बैल उतरवला तुम्ही आता?
आहे. हे छोटासा आहे.
छोटासा आहे का? आणि या नंदीचं काय नाव आहे?
म्हणजे चेंडू.
कसं काय याचा पलन वगैरे?
पण चांगले, लहानपणापासून चांगले हे केलं. आत्तापर्यंत 24 गुलाल झालेले, संघ म्हणजे 17 गुलाल संघ सलग झालेले.
कोणाकोणामध्ये पळाला?
भरपूर बैलामध्ये पळालेले, लक्षामध्ये पळालेले, बोलामध्ये पळालेले, बवालमध्ये पळालेले, सातारा साईडला.
चला.
नमस्कार.
दादा, याचं काय नाव आहे?
याचा बादल आहे.
कसं काय याचा कुठून पळालं, कसं काय?
हा दोन्ही साईडने पब्लिक, चारी खांदी बैल आहे.
हां का. आता उद्याच्या नियोजनासाठी तुम्ही मला वाटतं 5 का 6 बैल तुमची लावलेली आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो, आता उद्या आपल्या म्हणजे घरचा मैदान असल्यामुळे आमची जेवढी बैलं होती घाटावर ती पूर्ण बैलं आम्ही खाली उतरलेली आहेत आणि त्याच्यात आम्ही एक बैल म्हणजे चेंडू याला आम्ही ॲड केलेला आहे.
हां. दादा, एवढी बैल उतरतात, कसं काय नियोजन वगैरे जमतं काय?
हो, नियोजन जमतं. आपल्या इथे बोललं तर 6 बैलं आरामात राहतात गोठ्यामध्ये, एवढा आपला मोठा गोठा आहे आणि सगळे मुलांची साथ आहे, सगळी आपली जी मंडळी जी आहे घाटावरची.
हां.
आणि आता बोललं तर औरंगाबादमध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा बोललं तर आमची बैलं मेन सांभाळणारे आहेत ते म्हणजे देवदास महाराज, हेच त्या भागात नियोजन करतात. आणि इकडं बोललं तर बीड भागात अनिकेत बीडकर आहेत, सातारा भागाचं नियोजन असलं तर ते करतात. म्हणजे भरपूर जण आहेत असे आपले, तर ते सगळे आपल्याला सहकार्य करतात, त्याच्यामुळे चांगला नियोजन होतोय.
दादा, संतोष तोडकरचं कुठेही नाव आता म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये प्रसिद्ध होत चालले, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, माणूस एकदम सच्चा माणूस आहे आणि दिलदारपणाचा आहे, तर त्याच्यामुळे काय त्यांनी बैल जी घेतली ज्यांच्याकडून, काही माणसं चांगली निघाली, काही वाईट निघाली, पण आता जी आमचं जे नियोजन चाललं आहे 2 वर्षापासून ते एक नंबरचं नियोजन चालू आहे.
दादा, त्यावेळी जो खरेदी केला होता सुंदर, कसं काय याचं कुठपर्यंत नियोजन आले?
सुंदरचं बोलला तर नक्कीच तुम्हाला 10 ते 15 दिवसात मैदानात दिसेल बैल,
मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये दिसेल किंवा सातारा भागात, पण नक्कीच तो मैदानामध्ये दिसेल, तुम्हाला एवढी खात्री करतो.
दादा, संतोष तोडकर नेहमी विक्रमी खरेदी करतात, काय सांगाल त्याबद्दल?
हो, त्याचं असं आहे की कोणता नंदी आवडला तर तो त्याला असं म्हणत नाही की आपल्याला पैसे जास्त बोलतो म्हणून काय घ्यायचा नाही. त्याला आवडला तर ज्या त्याच्या मापात बसेल किंवा सर्वांना विचारूनच सर्व गोष्टी करत असतो, तर त्याच्यामुळे आम्हाला बरं वाटतं सगळ्या गोष्टी करा.
दादा, चेंडूचं कसं काय नियोजन झालं मुंबईमध्ये उतरायचं?
चेंडूचं नियोजन बोललं तर दादाच्या मनातच होते आणि देवदास महाराज आहेत आमचे औरंगाबादचे, तर त्यांनी नियोजन केला आणि आमच्या म्हणजे शब्दाचा मान ठेवून ते आले.
हं.
तर ते इथे आल्यानंतर ते असे बोलले, कारण काल बैल पळाला आहे पुण्यामध्ये, काल बैल पळून सुद्धा ते लगेच इकडे आले.
हां.
तर ते असे बोलले की नाही, तुमचं होतं म्हणून आम्ही आलो, नाहीतर आम्ही पुन्हा रिटर्न जाणार होतो, असे बोलले. पण आमच्या शब्दाचा मान ठेवला, त्याच्यासाठी त्यांचे धन्यवाद.
दादा, याच्यामध्ये बैला त्रास होणार नाही का?
नाही, एकदम बैल फ्रेश आहे. तुम्ही थोडं लवकर आले असते तर बैलाचं तुम्ही रंग रेषा दिसली असती की बैल किती फ्रेश आहेत.
हं.
आणि जेवढं पण बैल आता तुम्ही जेवढी दाखवली तेवढी सिंगल कासऱ्यावरच बैल आम्ही ठेवलेली.
दादा, ही गाडी कोणाच्या नावाने पळतात? ही म्हणजे जी बैल तुमच्याकडे आहेत सांभाळायला, ही कोणाच्या नावाने पळतात?
दादांचे आता माझ्याकडे 3-4 बैलं असतात आणि माझा एकच बैल आहे, पण मी पण दादाच्याच नावाने पलवतो बैल.
हां. हां का?
संतोष शेठ तोडकर विटावे ठाणे याच्या नावातच आमच्या जेवढ्या पण गाड्या असतात आम्ही त्यांच्याच नावाने पलवतो.
हां का? ठीक आहे दादा, धन्यवाद.